ही कुरडई पहा, तेलामध्ये टाकताच अगदी छान फुललेली आहे, अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. तिच्या आकाराच्या दुप्पट तिप्पट झालेली आहे. पहा, अगदी छान पांढरी शुभ्र झालेली आहे. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ म्हटले की त्याच्यामध्ये कुरडई ही महत्त्वाची असतेच. तर आज आपण तांदळाची कुरडई बनवणार आहोत. विशेष म्हणजे ही जी आपण कुरडई बनवतोय ते तांदूळ जराही न भिजत घालता बनवत आहोत. त्याच्यासाठी तांदूळ भिजवण्याची गरज नाही, अगदी झटपट अशी ही कुरडई होणारी आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल, अगदी छान पांढरं शुभ्र बनते, चवीला सुद्धा फार छान लागते, अगदी खुसखुशीत बनते. तर सुरुवात करूयात रेसिपीला. इथे पहा, मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे ते छान बारीक करून घेतलंय. गिरणीवरून हे पीठ मी दळून आणलेलं आहे. तांदूळ अगोदर स्वच्छ धुवून ते पाण्यातून निथळून ते सुकवून घेतलेले होते आणि सुकलेले तांदूळ मी गिरणीतून बारीक दळून आणलेले आहेत. हे भांडं थोडंसं छोटं आहे, त्यामुळे आता दुसऱ्या पातेल्यामध्ये हे मी पीठ काढून घेते आणि आता याच्यामध्ये पाणी घालून हे मळून घ्यायचंय. तर याच्यामध्ये पाणी घेत असताना ज्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच मापाने पाणी घ्यायचंय. तर इथे मी एक पातेलं पाणी घेतलंय आणि ते याच्यामध्ये घालून आता हे मी मळून घेतेय. इथे पीठ हे घट्टच आहे. आता याच्यामध्ये आणखीन पाणी घालायचंय. तर आता त्याच पातेल्याने मी आणखीन एक पातेलं पाणी घेते आणि त्याच्यातलं थोडं थोडं करून पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचंय आणि याचं बॅटर बनवून घ्यायचंय. जसं लागेल असं पाणी घालायचंय, खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. तर जसं लागेल असं पाणी घालून आता हे बॅटर मी बनवून घेते. इथे पहा, हे तांदळाचं बॅटर आहे ते तयार आहे आणि अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. हे बॅटर बनवून घेण्यासाठी मला दीड पातेलं पाणी लागलेलं आहे. म्हणजे जे एक पातेलं पीठ घेतलेलं होतं त्या पातेल्याच्या मापाने दीड पातेलं इथं मी पाणी घेतलेलं आहे. इथे आता हे तांदळाचं बॅटर तयार आहे. इथे मी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. याच्यामध्ये त्याच पातेल्याच्या मापाने, ज्या पातेल्याच्या मापाने आपण पीठ घेतलेलं होतं, एक पातेलं पाणी घातलेलं आहे. एवढं पाणी आपल्याला लागणार नाही, याच्यातलं थोडं पाणी आपण काढून घेणार आहोत. पण ठेवताना एवढं म्हणजे एक पातेलं पाणी इथे मी गरम व्हायला ठेवलेलं आहे. इथे पहा, पाणी छान गरम झालेलं आहे. आता याच्यातील थोडंसं पाणी मी काढून घेते. तर एक पातेलं पाणी मी याच्यामध्ये गरम व्हायला ठेवलेलं होतं, त्याच्यातील अर्ध म्हणजेच अर्ध पातेलं मी बाजूला पाणी काढून घेतलेलं आहे. पहा, अर्ध पातेलं इथे मी पाणी काढून घेतलंय. पाणी काढल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि अर्धा चमचा पापड खार घालायचा आहे. पापड खार इथे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा घातला नाही तरी सुद्धा चालेल. पण पापड खारामुळे आपली जी कुरडई आहे ती छान खुसखुशीत बनते, त्यामुळे इथे मी थोडासा घातलेला आहे. यानंतर जिरं घालायचंय आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय आणि आता पाण्याला उकळी येऊन देऊयात.
आता जे तांदळाचं बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय. तर पहा, एका हाताने मी अशा प्रकारे हे ढवळून घेतेय आणि दुसऱ्या हाताने हळूहळू याच्यामध्ये हे बॅटर घालून घेतेय. असंच घालून घ्यायचंय कारण या पिठाच्या आपल्याला गुठळ्या करायच्या नाहीयेत. पहा, छान असं एकसारखं ढवळून घ्यायचंय. हे तांदळाचं पीठ जरी पातळ वाटत असेल तरी हळूहळू ते घट्ट होत जाईल. तर असंच मीडियम फ्लेमवरती आपण हे छान ढवळून घ्यायचंय. इथे पहा, थोड्या वेळानंतर हे जे पीठ आहे ते हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आता मी उलटणं बाजूला ठेवते आणि इथे मी लाटणं घेतेय. लाटण्याला थोडंसं तेल लावलंय आणि आता लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ मिक्स करून घ्यायचंय. म्हणजेच हो जो चीक आहे तो हटून घ्यायचा आहे. असं लाटण्याने हटून घेतलं तर या चिकामध्ये गुठळी राहत नाही, कारण आपल्याला याच्यामध्ये थोडीसुद्धा गुठळी ठेवायची नाहीये. तर जसं व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने छान असं हे पीठ हटवून घ्यायचंय. गॅस खूप जास्त हाय ठेवायचा नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपण हे हटवून घेणार आहोत. तर पहा, जसं दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये असं छान असं हटवून घ्यायचंय. या चिकामध्ये गुठळ्या होत असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. थोड्यासुद्धा गुठळ्या याच्यामध्ये ठेवायच्या नाहीत, नाहीतर कुरवडी घालताना त्या मध्ये मध्ये येतात आणि कुरवडी छान बनली जात नाही. त्यामुळे एक सुद्धा गुठळी या पिठामध्ये ठेवायची नाहीये. इथे पहा, आता हो जो चीक आहे तो छान असा घट्ट झालेला आहे. याच्यामध्ये गुठळी सुद्धा राहिलेली नाहीये. आता हे जे लाटणं आहे ते मी बाजूला ठेवते आणि पुन्हा एकदा उलटण्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेतेय. बाजूला जो चीक चिकटलेला आहे तो मध्ये काढून घेतेय आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून हो चीक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. इथे पहा, आता सगळा जो चीक आहे तो मध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती पाणी घालायचंय. तर जे आपण पाणी गरम बाजूला काढून घेतलेलं होतं त्याच्यातील थोडासा पाण्याचा शिंपडा याच्यावरती घालायचा आहे आणि आता कढईवरती झाकण ठेवून अतिशय मंद आचेवरती हो चीक आपण शिजवून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटांनंतर आता मी कढईवरचं झाकण काढते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी वाफ पकडलेली आहे तांदळाच्या चिकाला, मस्त. आता हो जो चीक आहे तो पुन्हा एकदा वर खाली करून घ्यायचा आहे. हो जो चीक आहे तो आपण मिक्स केला नाही, सतत वर खाली केला नाही तर तो बुडाला लागू शकतो कढईच्या, त्यामुळे असा वर खाली करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा हो चीक मिक्स करून घेतल्यानंतर कढईवरती मी झाकण ठेवते आणि चीक आणखी शिजवून घ्यायचा आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, हो जो चीक आहे तो मध्ये मध्ये आपल्याला वरखाली करून घ्यायचा आहे, नाहीतर तो बुडाला चिकटू शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा मी याच्यावरचं झाकण काढते, चीक हा वरखाली करून घेते. इथे हो जो चीक आहे तो अजून शिजलेला नाहीये, थोडासा चीक शिजायचा राहिलेला आहे. इथे आता हो जो चीक आहे तो मी हाताने असं दाबून घेतेय, हाताला पाणी लावून घेतलंय आणि अशा प्रकारे दाबून घेतेय. पहा, एक सारखा असा हो चीक करायचा आहे म्हणजे तो छान शिजला जाईल.
इथे हो जो चीक आहे तो मी छान असा एकसारखा दाबून घेतलेला आहे. त्याच्यावरून पुन्हा एकदा पाण्याचा शिंपडा घालतीये आणि आता कढईवरती झाकण ठेवून मंद आचेवरती हो चीक आपण आणखीन शिजवून घेणार आहोत. इथे पहा थोड्या वेळानंतर मी पुन्हा एकदा कढईवरचं झाकण काढते आणि आता लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हो चीक पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. चिकामध्ये गुठळी होऊ नये म्हणून मी पुन्हा एकदा लाटण्याच्या साहाय्याने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर पहा आता कढई मी बाजूला ठेवली आहे आणि गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर मी आता याच्यावरती चिकाची कढई ठेवली आहे. कढईवरती झाकण ठेवायचे. गॅस जो आहे तो अगोदर मी फुल केलेला होता, आता मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती असाच आपण हो चीक पाच मिनिट ठेवून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर पहा अगदी छान असा चीक शिजलेला आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घेतलंय आणि पाहायचंय चीक शिजलेला आहे की नाही ते. पहा हाताला थोडं सुद्धा हे चिकाचं लागत नाहीये, याचाच अर्थ चीक छान असा शिजलेला आहे. आणि पुन्हा एकदा हाताला पाणी लावून अशा चिकाची गोळा करून घ्यायचा आहे. पहा छान असा गोळा होतो, याचाच अर्थ चीक छान असा शिजलेला आहे. इथे आता तांदळाचा चीक तयार आहे. आता आपण कुरडई बनवून घेणार आहोत लगेच, कारण या चिकाची गरम गरमच कुरडई घालायची आहे, नाहीतर पीठ थंड झालं तर कुरडई येणार नाही. मी गॅस बंद ठेवते. कढई आणि तवा दोन्ही सुद्धा गरम आहे. कढईवरती झाकण ठेवायचं, जेवढं लागेल तेवढं चीक घ्यायचं आणि नंतर कढईवरती पुन्हा झाकण ठेवायचं. असंच आपण कुरडई घालून घेणार आहोत. तर इथे पहा मी शेवगा घेतलेला आहे आणि त्याला आतून बाहेरून तेल लावून घेत आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून मला नक्की कळवा. इथे शेवग्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जो चीक आपण शिजवून घेतलाय त्याच्यातला थोडासा चीक चमच्या साहाय्याने मी घालून घेतेय. पहा फार जास्त सुद्धा घालायचं नाही, नाहीतर तो शेवग्यातून बाहेर येतो. चीक शेवग्यामध्ये भरल्यानंतर इथे पहा एका बाजूला मी प्लास्टिकचा पेपर जो आहे तो खाली अंथरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता मी कुरडई घालत आहे. पहा अगदी आरामात अशी कुरडई होते आणि अतिशय पांढरं शुभ्र अशी ही कुरडई झालेली आहे. मस्त तुम्ही पाहू शकता अतिशय छान अशी झालेली आहे. अगदी छान चीक शिजलेला आहे. आणि अशाच प्रकारे लहान मोठ्या साईजमध्ये जशा तुम्हाला हव्या असतील तशा कुरडया घालून घ्यायच्या आहेत. इथे आता पहा चीक छान असा शिजला गेलेला आहे. चीक शिजवताना फार जास्त गडबड करायची नाही, कारण चीक जर शिजला नाही तर आपली कुरडई छान बनणार नाही, त्या तुटल्या जातात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं हो चीक छान शिजवून घ्यायचा आहे. हो चीक शिजवून घेण्यासाठी मला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटे लागलेली आहेत.
इथे मी सगळ्या कुरडया बनवून घेतलेल्या आहेत. आता या कुरडया मी उन्हामध्ये वाळवून घेते.
इथे मी कुरडया वाळवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अतिशय पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. जरा सुद्धा याचा तुकडा पडत नाहीये, अखंड अशा कुरडया होत आहेत. मस्त. आता या तळून पाहूयात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. तेल अगोदर छान कडकडीत गरम होऊन द्यायचं, नंतरच आपण कुरवडी तळून घेणार आहोत. इथे तेल गरम झालंय का ते पाहण्यासाठी मी एक थोडासा कुरडईचा तुकडा घालते.
पहा, तो लगेचच फुललेला आहे. याचा अर्थ तेल छान गरम झालंय. आता हो मी बाजूला काढून घेते. गॅस आहे तो मीडियम फ्लेमवरती करायचा आहे आणि याच्यामध्ये कुरवडी घालून घेते. पहा, तेलामध्ये घालता क्षणी ही कुरडई छान अशी फुललेली आहे. कुरडईचा जो आकार होता त्याच्या दुप्पट तिप्पट पटीने फुललेली आहे आणि अतिशय पांढरी शुभ्र झालेली आहे. जरा सुद्धा लाल उठत नाहीये. छान अशी कुरडई झालेली आहे, मस्त. इथे आता आपली झटपट अशी होणारी तांदूळ जराही न भिजवता लगेच होणारी कुरडई तयार आहे.
आणि हे पहा, आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही कुरवडी झालेली आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.